नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज सोयाबीनला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे माजलगाव. 1705 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 3800, कमाल दर 5051 आणि सर्वसाधारण दर 4900 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती रिसोड. 1800 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4580, कमाल दर 5000 आणि सर्वसाधारण दर 4800 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती तुळजापूर. 638 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4950, कमाल दर 4950 आणि सर्वसाधारण दर 4950. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर लोकल soyabean. 177 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4800, कमाल दर 5120 आणि सर्वसाधारण दर 4880 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती जळगाव लोकल soyabean. 124 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4865, कमाल दर 5000 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती नागपूर लोकल soyabean. 884 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4400, कमाल दर 5100 आणि सर्वसाधारण दर 4925 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती लातूर पिवळं सोयाबीन. 13,457 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4260, कमाल दर 5181 आणि सर्वसाधारण दर 5040 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मलकापूर पिवळं सोयाबीन. 1333 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4250, कमाल दर 5100 आणि सर्वसाधारण दर 4800 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वाशिम पिवळं सोयाबीन. 3300 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4535, कमाल दर 6200 आणि सर्वसाधारण दर 5800 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती चिखली पिवळं सोयाबीन. 2850 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4000, कमाल दर 5200 आणि सर्वसाधारण दर 4600 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती यवतमाळ पिवळं सोयाबीन. 1172 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4200, कमाल दर 5200 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती जालना पिवळं सोयाबीन. 3483 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4300, कमाल दर 5353 आणि सर्वसाधारण दर 5353. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मेहकर लोकल सोयाबीन. 930 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4200, कमाल दर 5175 आणि सर्वसाधारण दर 4950 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती लोकल सोयाबीन. 4296 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4500, कमाल दर 4900 आणि सर्वसाधारण दर 4725 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कारंजा. 8000 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4200, कमाल दर 5040 आणि सर्वसाधारण दर 4730 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर. 610 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 3000, कमाल दर 5115 आणि सर्वसाधारण दर 4975 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.